नमस्कार मंडळी, गट क्रमांक अडतीस सुटला. या गट क्रमांक अडतीसमध्ये सातारा एक्सप्रेस balma Pedgaon मैदान ज्यांनी दोन वर्ष गाजवलं आहे आणि पेडगाव मैदान म्हटलं की बलमाचं नाव येतच. balma आणि सासवडकरांचा बादल यावर्षी हा एक टॉपचा पायरा झाला होता. गट क्रमांक अडतीसमध्ये तास क्रमांक दहावरून मित्रांनो गाडी लागली होती, त्याच्यामुळे balma प्रेमी असतील त्यांना थोडी मित्रांनो चिंताच होती. परंतु मित्रांनो जेव्हा जेव्हा मालकांच्या इज्जतीचा प्रश्न येतो तेव्हा तेव्हा मित्रांनो balma पळतोच. आणि आजसुद्धा सासवडकरांच्या बादलसोबत सातारा एक्सप्रेस बलमाने करून दाखवलं की वय झालं आहे तरीसुद्धा मित्रांनो अजून balma टॉपलाच आहे. मागच्या मैदानात देखील त्यांनी फायनलचा गुलाल घेतला होता बावधनकरांच्या लक्षासोबत आणि अक्षय शेठ बोलले होते की पेडगावलासुद्धा टॉपचं नियोजन आहे आणि आज सासवडकरांच्या बादलसोबत बलमाने फायनलचा गुलाल घेतला आहे. तुफान अशी गाडी पळाली आहे मित्रांनो. बघताय निकट रेषेवरती आता अं, मागून कसला ओव्हरटेक केला आहे आणि मित्रांनो त्या साईडची सुद्धा गाडी जबरदस्त पळाली, परंतु बलमाने निकाल घेतला.
balma आणि.
बादलला मित्रांनो सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.